हॅलो, नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज मी वालाची खिचडी करणार आहे. तर वालाची खिचडी म्हणा, पुलाव म्हणा, काही म्हणा, कोकणामध्ये वालाचे बिरडं, आता वालाचे बिरड्याची रेसिपी मागे मी चॅनलवर टाकलेली आहे. सोप्या पद्धतीने कुकरमध्ये वालाचं बिरडं कसं करायचं ही एक रेसिपी टाकली होती. तर वालाचे वाल हे आमच्याकडे असतातच, कारण आम्ही कोकणातले असल्यामुळे आम्हाला वाल हा प्रकारच आवडतो. मग वालाची खिचडी असू दे, वालाचं बिरडं असू दे किंवा वालाचं उसळ असू दे किंवा आम्ही आपण पोहे करतो त्या पोह्यामध्ये सुद्धा वाल घालतो. तर आम्हाला वाल हे खूप आवडतात. तर मी आज वालाची खिचडी करणार आहे, पण त्याच्यामध्ये ना मी थोडीशी तोंडली टाकणार आहे, कारण तोंडली माझ्या घरामध्ये होती, तर मला असं वाटलं थोडीशी तोंडली टाकावी, कारण तोंडली भात पण छान लागतो. तर किंवा हे मसाले भातात वगैरे पण तोंडली टाकतात, म्हणून मी वालाची खिचडी आहे पण त्यात थोडीशी मी तोंडली टाकणार आहे. आता त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते आपण आता बघूया. हे बघा, आता वालाची खिचडी ह्याच्यासाठी प्रथम वाल पाहिजेत. मी एक वाटी, म्हणजे मोठी जराशी वाटी होती, ही छोटी आहे, एक वाटी भरून मी तांदूळ घेतलेले आहेत. तर मी तेवढेच वाल घेतले आहेत, कारण वाल हे जेवढे जास्त असतील तेवढे चांगले लागतात. तसंच त्याला एक मीडियम म्हणजे जरा बऱ्यापैकी मोठा होता कांदा घेतलेला आहे. आणि तोंडली मी एक सात आठ तोंडली घेतली आहेत थोडीशी, आणि त्याला मी थोडंसं एक पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे. ते मी किसून टाकणार आहे, वाटणार नाही आहे, कारण किसून टाकलं की थोडंसं दाताखाली येतं, ते छान लागतं. अर्धा लिंबू घेतले, कारण आंबटपणाला काहीतरी पाहिजे म्हणून अर्धा लिंबू घेतले, आणि थोडा फोडणीला कढीपत्ता घेतलेला आहे. आणि मी फोडणीला जेव्हा हे घालीन सगळं तेव्हा त्याच्याबरोबर ह्यातली अर्धी कोथिंबीर मी फोडणीमध्ये घालणार आहे, कारण कोथिंबीरीचा वास त्याला खूप छान लागतो. तसंच मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते अर्धा तास भिजवले, म्हणजे अर्धा तास ते धुवून ठेवून द्यायचे, म्हणजे भात आपला छान मोकळा होतो, खिचडी छान मोकळी होते. आणि मग बाकी मीठ मसाला हे मी तुम्हाला करताना दाखवते आता काय काय घालायचं ते. हे बघा, आता आपण वालाची खिचडी म्हणा किंवा पुलाव म्हणा, भात वालाचा भात म्हणा, काही म्हणा, त्याच्यासाठी मी एक वाटी हे ह्याला डाळिंब्याही म्हणतात काही जण, डाळिंब्या घेतल्या आहेत, वाल घेतलेले आहेत. ते मी मागचा माझा एक व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये कसे भिजवायचे आणि कसे सोलून वगैरे तयार करायचे हे सगळं दाखवलेलं आहे. तर हे मोड आलेले वाल मी सोलून घेतलेले आहेत, ते एक वाटी आहे. एक वाटी तांदूळ आहे, तर मी एक वाटीच वाल घालणार आहे, कारण वाल जरा असले ना खिचडीमध्ये तर छान लागते, म्हणजे चव चांगली लागते त्याची. आणि एक कांदा घेतला आहे, अगदी मोठा नव्हता, मीडियम कांदा घेतला एक, आणि थोडीशी एक सात आठ तोंडली घेतली आहे मी, आणि एवढं आलं घेतलं आहे बघा, आणि एक पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं लिंबू घेतलं, लिंबाचा रस घातल्याने थोडा आंबटपणा येतो, आणि थोडा एवढा एवढा मी गूळ पण टाकणार आहे. आम्हाला आवडतो, तुम्हाला न न टाकायचं नसेल तर टाकू नका, कारण हे वाल आहे ना, याला कडवे वाल म्हणतात, आणि कडवे वाल म्हटले की था थोडासा गूळ असला ना, गोडसरपणा की छान लागतो. फोडणीला कढीपत्ता घेतलेला आहे, आणि ह्यातली कोथिंबीर आहे ना, त्यातली अर्धी कोथिंबीर मी फोडणीमध्ये घालणार आहे आणि अर्धी कोथिंबीर आणि खोबरं वरून टाकणार आहे. तसंच मी हे एक वाटी तांदूळ, म्हणजे ही जरा छोटी वाटी आहे, मोठी वाटी तांदूळ घेतले, आणि हे तांदूळ मी स्वच्छ धुवून निथळून त्याला अर्धा तास असे म्हणजे धुवून ठेवलेले आहेत. आणि आता आपण कसं करायचं ते आपण आता बघू. बाकी मग मसाला वगैरे काय घालायचा तो मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा, कुकरमध्ये मी तेल टाकलं आहे, साधारण मोठे टेबलस्पून दोन ते तीन टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे. त्याच्यात थोडंसं जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडलं की मी हिंग घालते, कारण हिंग घालायचा, कारण वालाला वाल जरा वातूड असतात, त्यामुळे वालाला हिंग हा पाहिजेच. तसंच कढीपत्ता टाकते, आणि हे लसूण आणि जे आलं मी घेतलं होतं ते किसलं आहे मी, ते किसून घा ह्याच्यामध्ये घालते. ते छान थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चा वास जातो. आणि त्याच्यामध्ये मग आता मी हा कांदा घालते आधी, आणि कांदा थोडासा असा जाड जाड कापायचा, म्हणजे तो दाताखाली येतो ना, छान लागतो असा. बघा, कांदा छान परतून घ्यायचा. अगदी खूप गुलाबी किंवा असं हे नाही करायचा कांदा, कारण जरा परतून घ्यायचा, एक दोन तीन मिनटं जरा परतला गेला ना की त्याच्यामध्ये लगेच वाल आणि ही तोंडली टाकायची, आणि त्या तोंडली आणि वाल परतताना कांदा त्याच्याबरोबर होतो व्यवस्थित. आणि आता आपण कुकरमध्येच करणार आहोत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला. बघा, आता कांदा छान झालेला आहे, म्हणजे थोडासा असा हे झाला आहे, म्हणजे आधी टाकला होता त्याच्यापेक्षा किंचित त्याचा रंग बदललेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता वाल घालूया. तर हे वाल मी ह्याच्यामध्ये घालते, तसंच तोंडली पण घालू. वाल आधी थोडे परतून घेते. वाल शिजायला थोडासा वेळ लागतो, तोंडली काय पटकन होतात, तोंडलीला तोंडली शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे मी वाल थोडेसे परतून घेते आणि मग तोंडली टाकते. आता वाल छान झालेले आहेत, हे बघा, वाल म्हणजे परतून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आता ही मी तोंडली घालते.
आणि तोंडली पण थोडीशी आहे ना अशी लांब लांब आणि जाड जाड कापायची, म्हणजे ती आपण कुकरमध्ये करणार आहोत ना, नाही तर एकदम गाळ होतात, म्हणून थोडीशी जाड कापायची. आता ही तोंडली थोडीशी आपण त्याला वाफ येऊन देऊया आणि त्याच्यानंतर मग बाकीचे मसाले टाकू. आता इथे तोंडली छान झालेली आहेत परतून, मी एक दोन मिनटं त्याला वाफ घेतली. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते मी, म्हणजे त्याचा कोथिंबीरीचा स्वाद चांगला लागतो. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकूया, अर्धा चमचा हळद टाकते. नंतर थोडी मी धणे जिऱ्याची पावडर टाकते, लाल तिखट टाकते एक चमचा. आणि मी इथे म्हणजे वालाची खिचडी आहे त्यामुळे आम्ही पुलाव म्हणजे पुलाव वगैरे आपण करतो तेव्हा पुलाव मसाला टाकतो किंवा काय टाकतो, तर ते मी टाकणार नाही आहे. आता मी ह्याच्यामध्ये गोडा मसाला टाकते. गोड्या मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले असतात, त्यामुळे मी हे छोटे दोन चमचे गोडा मसाला टाकते. आता हे छान सगळे मसाले टा त्याला टाकून परतून घेतले. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकूया थोडं चवीप्रमाणे, आणि लिंबाचा रस मी आधी तांदूळ घालते. हे तांदूळ मी भिजवून ठेवले होते, ते मी तांदूळ घालते ह्याच्यात आता. आणि तांदूळ घातले ना की तांदूळ छान तेलामध्ये ना परतून घ्यायचे, म्हणजे लगेच त्याच्यात पाणी टाकायचं नाही. त्यामुळे ते जेवढे परतले जातील ना तेवढं छान होते खिचडी, मोकळी पण होते आणि चवीला पण छान लागते. आता हे बघा सगळे मसाले टाकून झालेले आहेत. आता ह्याच्यात मी एक दोन मिनटं असं झाकण न ठेवता तांदूळ परतून घेते. हे बघा आता तांदूळ आणि ह्या सगळ्या भाज्या मी छान परतून घेतल्या आहेत अगदी एक दोन तीन मिनटं. आणि तांदूळ परतल्यामुळे ना छान त्याला चव लागते. आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. तर एक वाटी तांदूळ आहे तर दोन वाट्या गरम पाणी टाकणार आहे. तुम्हाला जर मऊ हवी असेल तर तुम्ही अडीच वाट्या टाका.
आम्हाला पण थोडी मऊ आवडते त्यामुळे मी अडीच वाट्या घेतल्या आहे. पण ज्यांना अगदी मोकळा भात आवडतो त्यांनी फक्त दोन वाट्या, एक वाटीला दोन वाट्या पाणी घाला. आता हे पाणी घातलंय, त्या पाण्याला कळ आला की मी एक शिट्टी घेणार आहे झाकण लावून आणि झालं म्हणजे आपली खिचडी पुलाव काही म्हणा आपलं तयार. आता ह्याच्यामध्ये मी ह्या ह्याच्यात लिंबू घालते आणि एवढा मी थोडासा गूळ टाकते आणि कोथिंबीर खोबरं आपण परत परतून टाकणार आहोत त्याला, म्हणजे वरतून भात तयार झाला आपला की मग हे आपण घालणार आहोत वरतून. आता ह्याच्यामध्ये हे आपण घातलंय, बाकी सगळं आता थोडंसं तूप सोडायचं. ॲक्च्युली तूप कसं सोडते मी, वरतून जेव्हा हे होतं भाताला आपण शेवटची वाफ देतो ना त्यावेळेला मी तूप घालते आणि तूप घालून झाकण देऊन ठेवून देते. पण आता आपण कुकरमध्ये करतोय त्यामुळे मी साजूक तूप थोडं अर्धा चमचा ह्याच्यात घालते, म्हणजे ते शिजताना त्याच्यामध्ये मिक्स होईल. साजूक तूप घातल्यामुळे त्याला चव पण छान येते. जर तुम्ही असंच भांड्यात वगैरे करणार असाल तर कढईत करणार असाल तर मग भाताला शेवटची जेव्हा आपण वाफ घेतो ना त्यावेळेला तूप घालायचं त्याच्यावर आणि मग झाकण ठेवून वाफ घ्यायची. आता ह्याला कड आलेला आहे, आता ह्याला आपण झाकण लावून टाकू. झाकण लावून ह्याला तीन शिट्ट्या वगैरे घ्यायच्या नाहीत, कारण आपण तांदूळ चांगले भाज्या आणि तांदूळ परतून घेतलेले आहे, त्यामुळे परतता परतता तांदूळ तसे थोडेफार शिजले जातात. आणि आता झाकण लावून फक्त एक शिट्टी घ्यायची आहे ह्याला. आता एक शिट्टी झाल्यावर गॅस बंद करू. हे बघा, आपली वालाची आणि तोंडल्याची खिचडी तयार आहे. कारण तोंडली घातली आहे म्हणून मी तोंडल्याची पण म्हटलं. पुलाव म्हणा, खिचडी म्हणा, काही म्हणा, त्याच्यावर मस्तपैकी अशी आपण तुपाची धार सोडायची आहे. हे बघा, तूप घातले ह्याच्यावर, भरपूर तूप छान घालायचं आणि खायचं. थंडीच्या दिवसात असं तूप वगैरे घालून गरम गरम खिचडी खायला खूप छान लागते. आणि त्याच्याबरोबर मी ही ताकाची कढी केली आहे. ताकाची कढी किंवा टोमॅटोचं सार किंवा सूप असं आम्ही खिचडी केली की आम्हाला लागतं, आणि सॅलड काय असेल ते. आणि दुसरं तुम्हाला एक सांगायचं की ह्या खिचडीबरोबर ना पोह्याचा तळलेला पापड खूप छान लागतो. तुमच्याकडे पोह्याचा पापड असेल तर तुम्ही घ्या, नसेल तर तुमच्याकडे जो पापड असेल तो तळून घ्या. खिचडीबरोबर पापड खूप छान लागतो. माझ्याकडे आत्ता पोह्याचा पापड नाही आहे त्यामुळे मी नाही तळला. तर ही खिचडी तयार आहे, अशीच करून बघा तुम्ही, खूप छान लागते. आणि संध्याकाळच्या सकाळी जर सगळं व्यवस्थित जेवण झालं असेल तर संध्याकाळच्या म्हणजे रात्रीच्या जेवणात ही अशी खिचडी केली, एखादा सूप केला की हलकं आणि छान वाटतं, म्हणजे असं गरम गरम थंडीच्या दिवसात खायला. तुम्हाला आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.